नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इडली डोशासोबत खाल्ल्या जाणाऱ्या दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या बनवणार आहोत. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. आज आपण ओल्या नारळाची चटणी व त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. या दोन वेगवेगळ्या फ्लेवरच्या चटण्या तुम्ही इडली किंवा डोशासोबत खाऊ शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी नारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी एक नारळ मी घेतला आहे. आता या नारळाचे काप करून घेऊयात. इथे मी संपूर्ण नारळ वापरणार आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार त्याचे प्रमाण घ्या. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे नारळाचे काप काढून घेऊयात. यानंतर यात 2 मोठे चमचे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. त्याचबरोबर 2 मोठे चमचे भाजकी चणा डाळ घेतली आहे. तसेच एक छोटासा आल्याचा तुकडा घातला आहे. इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण याच्यापेक्षा जास्त वापरायचा नाही. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालूयात. तसेच मुठभर कोथिंबीर सुद्धा घालत आहे. आता यात 2 मोठे चमचे दही घालत आहे. इथे तुम्हाला दही घालायचे नसल्यास इथे तुम्ही लिंबाचा रस सुद्धा वापरू शकताय. दही घालताना फार आंबट दही घ्यायचे नाही. इथे मी ताजे दही वापरले आहे. तसेच यात चवीनुसार मीठ सुद्धा घालत आहे. आता यात थोडेसे पाणी घालून हे छान बारीक वाटून घेऊयात. चटणी बारीक वाटताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट सुद्धा ठेवायची नाही. हे पहा, अशा प्रकारे ही चटणी तयार झाली आहे. आता ही तयार चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता चटणी तयार झाली आहे. त्याला एक तडका देऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे. तेल गरम झाले की यात अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की यात 1 चमचा उडीद डाळ घालत आहे. उडीद डाळ थोडीशी सोनेरी झाली की यात अर्धा चमचा मी हिंग घालत आहे. यानंतर 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या सुद्धा घालत आहे. त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता गॅस बंद करून तयार तडका चटणीवर घालूया. ही फोडणी चटणीमध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तयार झाली आहे ओल्या नारळाची छान चटणी. ओल्या नारळाची चटणी बनवल्यानंतर बघूया पुढची चटणी, ती म्हणजे शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी एक पॅन घेतले आहे. आता या पॅनमध्ये 2 चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात घालूया 1 कप शेंगदाणे. शेंगदाणे चांगले तेलामध्ये 5 ते 6 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणा तेलात छान कुरकुरीत असे परतून घ्यायचं आहे. असे तेलात चांगले परतल्यामुळे चटणीची चव आणखीन वाढते. शेंगदाणे तेलात भाजताना शेंगदाण्याची साल थोडीशी फुटू लागले की समजायचे ते व्यवस्थित असे परतले गेले आहेत. यानंतर यात 2 चमचे मी उडदाची डाळ घालत आहे. उडदाच्या डाळीमुळे चटणीची चव खूप वाढते. त्याचबरोबर मी 1 चमचा जिरेसुद्धा घालत आहे. 4 लसणाच्या पाकळ्या तसेच 2 मोठे चमचे भाजकी चणा डाळ घातली आहे.
यानंतर यात 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या सुद्धा घालत आहे. इथे मी कमी तिखटाच्या मिरच्या वापरल्या आहेत. त्याचबरोबर लिंबा एवढी चिंच सुद्धा घालत आहे. आता सर्व साहित्य मिक्स करून आणखीन 1-2 मिनिटे परतून घेऊया. यात तुम्ही चिंचेऐवजी लिंबाचा रस सुद्धा वापरू शकताय. त्याचप्रमाणे चिंचेचा वापर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकताय. हे पहा, 2 ते 3 मिनिटात हे सर्व साहित्य परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करून हे सर्व साहित्य थंड करून घेऊयात. आता सर्व साहित्य संपूर्ण थंड झाल्यावर ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आता यानंतर यात चवीनुसार मीठ घालूया. तसेच इथे मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकताय. तसेच सुरुवातीला सुद्धा आपण मिरची वापरली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा हिंग सुद्धा घालत आहे. आता यात थोडेसे पाणी घालून हे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. चटणी बारीक वाटताना पाण्याचे प्रमाण लागेल तसे वापरा. ही चटणी फार पातळ नसते, खोबऱ्याच्या चटणीपेक्षा थोडीशी घट्ट अशी असते. तुम्ही बघू शकताय, ही तयार चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. याला एक तडका देऊया. इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेत आहे. तेल गरम झाले की यात अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा हिंग, 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या, त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून हा तडका या चटणीवर घालत आहे. आपण खोबऱ्याच्या चटणीला बनवला आहे त्याच पद्धतीचा तडका इथे सुद्धा बनवला आहे. तुम्ही बघू शकताय चटणीला छान खमंग अशी फोडणी दिली आहे. तर तयार आहेत इडली डोशासोबत खाल्ल्या जाणाऱ्या 2 वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या. तुम्ही बघितली असेलच किती सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी झाली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.